नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, ते म्हणजे आता महागाई भत्ता 53% होणार का, या संबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. जुलै महिना चालू आहे आणि निर्णायक महिना आहे. त्यानंतर महागाई भत्त्यात किती वाढ झाली आहे कळेल. दरम्यान मे 2024साठी AICPI निर्देशांचे आकडे अपडेट करण्यात आले आहेत. सध्या पावसाळा सुरू आहे आणि अशातच केंद्र सरकारी कर्मचारी आनंदाचा वर्षाव होणार आहेत. लवकरच त्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ होणार आहे. जुलै महिना चालू आहे आणि हा निर्णायक महिना आहे. यानंतर महागाई भत्त्यात किती वाढ झाली आहे कळेल. दरम्यान मे 2024साठी AICPI निर्देशाचे आकडे अद्ययावत करण्यात आले आहेत. त्यानुसार महागाई भत्ता 53%वर पोहोचला. आता फक्त जूनचे आकडे येणे बाकी आहे, ते 31 जुलै रोजी प्रसिद्ध होणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 50% महागाई भत्ता मिळतो, जो मार्च 2024मध्ये वाढवण्यात आला होता. महागाई भत्त्याचा दर ग्राहक किंमत निर्देशांकावर CPIवर अवलंबून असतो. जो महागाईचा दर दर्शवतो तो AICPI index डेटाच्या आधारे महागाई भत्त्याचा स्कोअर ठरवला जातो. आतापर्यंत 5 महिन्यासाठी म्हणजेच मे 2024पर्यंत महागाई भत्त्याचे आकडे आले आहेत. आता जूनचे आकडे जाहीर होणार आहेत. त्याचवेळी जुलैच्या अखेरीस जूनचा डेटा आल्यानंतर महागाई भत्त्याचा अंतिम स्कोअर कळेल. DA किती वाढणार? जुलै महागाई भत्त्यात 3% वाढ होण्याची शक्यता आहे. असे झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53%वर पोहोचेल. वास्तविक मे 2024मध्ये AICPI निर्देशांक 139.9 अंकावर पोहोचलेला आहे. यामध्ये 0.5 अंकाची झेप दिसून आली आहे. या आधारे महागाई भत्त्याची गणनाही 52.91% झाली आहे. हे केवळ 53% मोजले जाईल, पण एक महिन्याचा डाटा येणं बाकी आहे. तज्ज्ञांच्या मते गणनाच्या आधारे निर्देशांक जून 2024मध्ये देखील 0.5 अंकापर्यंत वाढ दर्शवू शकतो. असे झाले तरी महागाई भत्त्याचा स्कोरवर कोणताही परिणाम होणार नाही. महागाई भत्ता शून्य होईल की नाही? कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता डिअरनेस अलाउन्स शून्य म्हणजे झिरो असणार नाही. महागाई भत्त्याची गणना DA hike calculation सुरू राहील. वास्तविक याबाबत कोणताही नियम नाही. शेवटच्या वेळी असे केले होते जेव्हा आधार वर्ष बदलले होते. आता आधार वर्ष बदलण्याची गरज नाही. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50%पेक्षा जास्त होणार आहे. महागाई भत्त्यात 1% नुकसान होणार आहे. जानेवारी ते 2024मधील AICPI IW निर्देशांची संख्या जुलै 2024पासून कर्मचाऱ्यांना किती महागाई भत्ता मिळेल हे ठरवेल. जूनचे आकडे अजून यायचे आहेत, जे जुलैच्या शेवटी जाहीर होतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.